भारतीताई साळवे, राजूजी जाधव, अरुणजी कुंवर, अशोकजी ठुबे, दादाजी करंजकर, योगिताताई अहेर, सर्व जमलेले ह्या शहरातील प्रतिष्ठित नागरिक, माझ्या लाडक्या बहिणी, माझे बांधव, आमचे पत्रकार मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज शेवटचा दिवस आहे. 10 वाजता प्रचार थांबणार आहे. याच्यानंतर मला दिलीप बनकरांच्या मतदारसंघामध्ये अजून 2 सभा आहेत, त्याच्यावर मी घाई करत होतो. पिंपळगावची एक सभा आहे आणि ओझरची एक सभा आहे. मी आज खरं तर 1 तारखेला प्रचाराला परवानगी दिली आणि त्याच्यामुळं मला येता आलं. आमची लहान बहीण सरोज सारखे फोन करत होते, विष्णुपंत बैजूने फोन करत होते, प्रेरणा फोन करत होती आणि सांगत होते एकदा का सांगत होते एकदा का.
मित्रांनो, आज शेवटचा दिवस आहे, 10 वाजता प्रचार थांबणार आहे. याच्यानंतर मला करत होती आणि होईना येऊन जा,
त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही सगळेजण काम करतो ते शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने काम करतो. त्यांनी नेहमी सर्वांना बरोबर घेऊन समाजाचं भलं करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच उद्देशाने महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही काम करतो. इथं मी आत्ताच आमचे सहकारी गिरीशजींशी बोलत होतो, काकासाहेबांना विचारत होतो, इथं जे काही आम्ही आघाडी केली, जे पॅनल केलं, जे युती केली, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, त्यामध्ये भारतीय जनता पक्ष आहे आणि त्यामध्ये उबाठा पण आहे. शेवटी आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये उमेदवारी देत असताना, युती आघाडी करत असताना स्थानिक लोकांना मुभा दिली, कारण प्रत्येक ठिकाणची भौगोलिक परिस्थिती वेगळी असते.
एकदा का होईना येऊन जा. त्याच्यामध्ये.
आम्ही याच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने देशाच्या 140 कोटी जनतेचा कारभार कोणाच्या हातामध्ये द्यायचा अशा प्रकारचा निर्णय घ्यायचा असतो. त्यावेळेस बहुसंख्य जनतेने देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा साथ दिली आणि जगामध्ये तुमच्या माझ्या भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम आज त्यांच्या नेतृत्वाखाली चाललंय. नॅशनल हायवे असतील, वंदे भारत ट्रेन असतील, वेगवेगळे विमानतळ असतील, वेगवेगळी पोर्ट असतील, वेगवेगळ्या भागामध्ये अनेक प्रकारची कामं असतील, पंतप्रधान आवास योजना असतील, शेतकऱ्यांच्या अडचणीला मदत करण्याची भूमिका असेल, मोठ्या प्रमाणावर तुमच्या माझ्या भारतामध्ये गुंतवणूक करण्याच्या बद्दल एक पोषक वातावरण निर्माण करण्याचं काम असेल. आज जगामध्ये आपण तिसऱ्या क्रमांकाला तुमची माझी अर्थव्यवस्था पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे. अशा पद्धतीनं काम तिथं चाललेलं आहे. दुसरं, देवेंद्र फडणवीस आणि आम्ही सगळेजण महायुतीचं सरकार चालवतो. आमच्या विरोधामध्ये जरूर शिवसेना आहे, धनुष्यबाण आहे, ते जे एकनाथराव शिंदे प्रमुख आहेत ते मध्ये येऊन गेले. मला आता आमचे सहकारी गिरीशजी एक video दाखवत होते. मुख्यमंत्री इथं आलेले होते, प्रचार करायला आलेले उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री.
परंतु ते हेलिकॉप्टर उतरत असताना असं एका चगाळ उघडलं, असं एका घाण. अरे तुम्ही ज्यांना बोलवता तुम्हाला कचरा कुठं टाकायची त्याची अक्कल नाही. तुम्ही कशा पद्धतीनं काम करता? ह्या पद्धतीनं जर गेले 25 वर्ष ह्या माझ्या भगूरचं वाटोळं करण्याचं काम ह्या लोकांनी केलं. मित्रांनो, माझी विनंती आहे की आज राज्याची सूत्र देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे आहे. मी तुमच्या पुढे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून उभा आहे. माझ्या लाडक्या बहिणी इथं बसलेल्या आहेत. पाठीमागच्या काळामध्ये अर्थसंकल्पामध्ये दिलीपला पण माहिती आहे आणि सरोजला पण माहिती आहे. महायुतीच्या सरकारच्या वतीनं लाडकी बहीण योजना आम्ही आणली. आमच्यावर आरोप झाले की हे योजना उद्या बंद करतील. आम्ही योजना बंद करण्याकरता आणलेली नव्हती. आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना फुल ना फुलाची पाकळी या नात्याने, जसं भाऊबीजेला आपण बहिणीला त्या ठिकाणी ओवाळणी टाकत असतो, आपण रक्षाबंधनला आपल्या बहिणीला आधार देण्याचं काम करत असतो. ही परंपरा आहे, ही आपली संस्कृती आहे, ही चालत आलेली आहे आणि या पद्धतीनं आम्ही त्यांना आधार देतोय. आज महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम करतोय. महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहतील, त्या सक्षम कशा होतील, महिला बाल विकास खात्याच्या माध्यमातून आणखी महिलांच्या करता काय नवीन देता येईल याबद्दलचा प्रयत्न आमची आदिती करते. आम्ही आणि देवेंद्रजी त्यांना मनापासून मदत करतो. मग असं असताना आज काहीतरी वेगळं सांगायचं, इथं येऊन काहीतरी दिशाभूल करायची. मी तर मगाशी भाषण ऐकत होतो. मी सरोजला 2019ला तिकीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दिलं तेव्हापासून ओळखतो, पण आज तिच्यात काय झाशीची राणी शिरली होती का काय मला काही कळतच नव्हतं. काय फक्त तलवारच हातात घ्यायची राहिली होती, सारखं चाललंच होतं. हरकत नाही, ज्याचं जळतं ना त्याला कळतं. ज्या भागामध्ये दुसऱ्यांदा जनतेने प्रचंड मताधिक्याने कुठल्याही प्रकारचा विचार न करता एक आपली भगिनी पुढे चालली, 5 वर्ष करोड रुपयाच्या योजना महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तिनं आणल्यात, आपण तिच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. शेवटी ती कुणाच्या आणि कुणाच्या घरची लक्ष्मी आहे, कुणाच्या आणि कुणाच्या घरची मुलगी आहे, कुणाच्या आणि कुणाच्या घरची माता आहे. अशा पद्धतीनं माझी या सरोज इथं काम करत असताना ती हळवी आहे हे मी पण मान्य करतो. तिला एखादं पटलं नाही की तिच्या डोळ्यात पाणी येतं, परंतु ते पाणी वैयक्तिक तिच्या करता येत नाही, तिच्या विधानसभा मतदारसंघातले प्रश्न सोडवण्याच्या करता येत असतं. ती माझ्याशी पण कधी कधी भांडते.
दादा माझी पहिली टर्म होती, तुम्ही मला मदत केली पाहिजे. ज्या ज्या वेळेस आले त्या त्या वेळेस मोठ्या भावाच्या नात्याने माझ्या धाकट्या बहिणीला मी कधी त्या ठिकाणी नाराज केलं नाही, नाराज करण्याचा प्रयत्न देखील केला नाही. हे आपण सगळे जर बघता आताच्याही काळामध्ये, आताचं तर निवडणुकीचं वर्ष होतं, अजून 4 वर्ष आमच्या हातामध्ये. मित्रांनो, एकंदरीतच काम करत असताना आज ह्या भगूरच्या परिसरात येताना मी सहज विचार करत होतो की हे तर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, विदा सावरकर म्हणून आपण त्यांना ओळखतो, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली खरे तर भूमी आहे. आणि नाशिक जिल्ह्यातील आपली दारणा नदी, तिच्या काठावर वसलेलं हे भगूर हे अतिशय धार्मिक, सांस्कृतिक आणि पर्यटनाच्या दृष्टीनं महत्वाचं केंद्र हे मानलं जातं. आणि सरोजची पण हीच भूमिका असते की दादा या कामाला तुम्ही मला मदत केली पाहिजे. ती मुख्यमंत्र्यांकडे पण जाऊन हेच भांडत असते, सीएम साहेब मला ह्याच्यामध्ये तुम्ही मदत करा. आणि इथला ऐतिहासिक दृष्टिकोनातूनच भगूरचा वारसा समृद्ध आहे. भगूरमध्ये स्थित स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या ऐतिहासिक वाडा देखील आहे. आजही तो जतन करून आपण ठेवलेला आहे. तो देशभक्त युवकांच्यासाठी अक्षरशः प्रेरणास्थान आहे. आणि मग असं असताना आपल्याला इथं अनेक प्रश्न त्या ठिकाणी सोडवायचे. भगूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं देखील आम्ही जे 21 उमेदवार तुम्हाला दिलेले आहेत, त्याच्यामध्ये प्रेरणा विशाल बलकवडे ह्या राष्ट्रवादीच्या आहेत, परंतु त्यांना राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना उबाठा यांचा पाठिंबा आहे. हे सगळे मित्रपक्ष युतीचे अधिकृत उमेदवार म्हणून तिला उमेदवारी दिलेली आहे. ती बी कॉम्प्युटर आहे. भगूरकरांनो, आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे की अशा प्रकारचं शिक्षण ज्यावेळेस तुमच्या माझ्या घरातला मुलगा किंवा मुलगी घेते, सून किंवा जावई घेतो किंवा कुणी पुढची पिढी घेते, त्यावेळेस त्याच्यात बुद्धिमत्ता लागते, मेरिट लागतं आणि ते मेरिट प्रेरणाकडे आहे. ती पुण्याची आमची कन्या आहे, इथली सून आहे. पाठीमागच्या काळामध्ये थोडंसं अपयश आलं, त्यावेळेस पराभव झाला, परंतु पराभवाने प्रेरणा खचून नाही गेली. पुन्हा ती सरोजच्या मदतीनं ह्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांच्या भाजप, उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठिंब्यावर तुमच्या सगळ्यांच्याकडे कौल मागायला आलेली आहे. उद्याच मतदान आहे, उद्या तर मतदान ह्यावेळेस संपलं असेल. मित्रांनो, भगूरकरांना आणि या मतदारसंघातल्या तमाम जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो. मी ज्यावेळेस दुसऱ्यांदा सरोजला इथं उमेदवारी दिली त्यावेळेस सगळ्यांनी तिचं काम केलं आणि तिला प्रचंड मताधिक्याने विजयी केलं. तुम्ही तुमचं काम केलं त्याबद्दल तुमचे आभार, तुम्हाला सॅल्यूट.
पण आता जबाबदारी माझी आहे, आता जबाबदारी देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे. आता जी काही कामं असतील ती करण्याच्या करता आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, सरोजच्या पाठीशी आहोत. आता पण उमेदवार देत असताना आम्ही त्याच्यामध्ये 21 उमेदवारांच्या मध्ये 5 आम्ही अनुभवी दिलेले आहेत, आम्ही त्याच्यामध्ये 16 नवे चेहरे दिलेले आहेत. त्यामध्ये नवीन लोकांनी पण ह्या अनुभवी लोकांच्या हाताखाली शिकलं पाहिजे, कारण पुढं ह्याच नवीन लोकांना अनुभव घेऊन ह्या सगळा कारभार चालवायचा. कुणी आईच्या पोटातनं शिकून सगळे येत नाही, रोज आपण नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतो. जोपर्यंत काळाचं नियतीचं तुम्हाला मला बोलावणं येत नाही तोपर्यंत आपल्याला शिकायचं असतं, त्याच्यात कमीपणा वाटून द्यायचा नसतो. ही शिवशाहू फुले आंबेडकरांची शिकवण आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की बाबांनो, यामध्ये प्रेरणा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या बाबतीमध्ये करेल. आज तिचं माहेर आणि सासर दोन्हीकडनं त्यांच्या घरामध्ये सामाजिक आणि राजकीय वारसा मिळालेला आहे. 2015 पासून तिला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जिल्ह्याचं युवती केलं, तिला आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अध्यक्ष देखील त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. 18 पासून नाशिक जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष केलेलं आहे. सगळ्या ह्या जिल्ह्यामध्ये आमच्या युवतींची संघटना उभी करण्याचा तिनं प्रयत्न केला. तिला एक सामाजिक कार्याची मनापासून त्या ठिकाणी आवड आहे. पाठीमागच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस काही वेगळे प्रसंग घडतात का वेगवेगळ्या नैसर्गिक संकट येतात, कधी आपल्या सांगली आमच्या कोल्हापूरच्या परिसरामध्ये आलं होतं, यंदा तर महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये पूरग्रस्त परिस्थिती, जमिनी खरडून गेल्या, आमच्या विहिरी गाळांनी भरल्या, पिकं उद्ध्वस्त झाली, माझा शेतकरी अडचणीत आला, काही जनावरं वाहून गेली, त्याच्यामध्ये शेळ्या करडं वाहून गेली, कोंबड्या वाहून गेल्या, म्हशी वाहून गेल्या, बैल वाहून गेली, अतिशय नुकसान झालं. माझ्या शेतकऱ्याला पुन्हा बाहेर काढण्याच्या करता 33,000 कोटी रुपयाची आम्ही त्या ठिकाणी मदत केली. मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलं, शेतकरी मोडला तर राज्य मोडेल, आपण उभं राहायचं. देशाच्या पंतप्रधानांना पण सांगितलं, देशाच्या गृहमंत्र्यांना पण सांगितलं, त्यांनी पण टीम पाठवली सर्वे करण्याच्या करता, ती पद्धत आहे. परंतु त्या टीमची वाट न बघता आम्ही थोडी काटकसर केली आणि त्याच्यातनं आमच्या बळीराजा, आमचा लाखाचा पोशिंदा, त्याला मदत केली. आज 33,000चा टप्पा संपल्यानंतर, अहो मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाला, कधीच आपण भगूरकरांनो इतका पाऊस पडलेला पाहिलं नव्हतं. पुन्हा दिवाळी झाली तरी पाऊस पडला, पुन्हा दिवाळी झाल्यावर 11,000 कोटीचं पॅकेज दिलं, 44,000 कोटीचं पॅकेज. माझ्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं, 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टर पर्यंत ते केलं. अशा पद्धतीनं त्याच्यातनं आमच्या बळीराजाला सावरण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि आम्ही सगळे कृषी मंत्री दत्ता भरणे, आमचे सगळे दिलीप, सरोज, सगळे आमदार मंडळी करतात. मित्रांनो, इथपर्यंतच आम्ही थांबलो नाही. मागं प्रेरणांनी पण सांगली कोल्हापूर भागात पूरग्रस्तांच्या करता एक कंटेनर त्या ठिकाणी मदत वस्तू रूपामध्ये पाठवलेली होती. केरळला देखील पूरग्रस्त परिस्थिती होती. केरळला आव्हान केलं देशाच्या पंतप्रधानांनी, तिकडेही पाठवा, कारण ती पण आपलीच भावंड आहे. तिथं पण तिनं त्यावेळेस मदत पाठवली. बीड जिल्हा माझा मराठवाडा, मराठवाड्यामध्ये सातत्याने आमचा शेतकरी आत्महत्या करण्यापर्यंत त्यानं तिथपर्यंत मजल गाठू नये, त्यानं अजिबात तो विचार देखील मनाला शिवू नये. तो गेल्यानंतर कुटुंब उघडं पडतं, संसार उघडा पडतो आणि तरी काही माझे शेतकरी बांधव तो विचार करतात. दुर्दैव आहे, परंतु त्यांना त्याच्यातून बाहेर काढण्याचं काम आम्ही करतोय. आणि अनेक गोष्टी आम्ही तर 0% व्याजाने पीक कर्ज देण्याचा निर्णय घेतलाय. आमचे कोल्हापूर जिल्हा बँक, पुणे जिल्हा बँक, सांगली जिल्हा बँक, सातारा जिल्हा बँक, नगर जिल्हा बँक देते. आपली नाशिक जिल्हा बँक अडचणीत आहे, परंतु ह्यावेळेस आम्ही नाशिक जिल्हा बँकेला मदत करायचं ठरवलेलं आहे. पण माझी विनंती आहे, नुसत्या टाळ्या वाजू नका. पुढच्या वेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस ज्यांनी बँक गाळात घातलेली आहे अशांना अजिबात डायरेक्टर करू नका, नाहीतर मग परत तुमचं काय खरं नाही. आम्ही त्याच्यामध्ये कायदाही करतो. मी त्याच्यामध्ये सांगितलंय, ज्यांच्या कारकिर्दीला बँकेला मदत करायचं ठरवलेलं आहे.
मध्ये बँक अडचणीत आलेली आहे, त्यांना पुन्हा सहकारी बँकेमध्ये उभं राहण्याला
पण माझी विनंती आहे, नुसत्या टाळ्या वाजू नका, पुढच्या अपात्र करून टाका. त्याच्याशिवाय नवी येऊ द्यात, काय कोणाची मक्तेदारी नव्हती. मी पण बँकेत चेअरमन झालो आणि नंतर मी खासदार झालो, परंतु आता मी दुसऱ्यांच्या ताब्यात बँक दिली, ती दिगंबर दुर्गाडे आणि सुनील चांदेरे. मी लक्ष ठेवून आहे, माझी बँक अप्रतिम चाललेली आहे, मी तिथं खूप चांगली मदत करत असतो. तशा पद्धतीनं आपल्याला आपल्या जिल्ह्याची आर्थिक नाडी असणारी नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही देखील चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी चालवायची. मध्ये पण आम्ही नागपूर बँक, धाराशिव बँक आणि एका बँकेला मदत केली. ह्या पद्धतीनं मित्रांनो आम्ही चाललेलो आहे. अरे थांब ना, यायला आता कशाचा वादा? पहिल्यांदा तू घड्याळाला, मशालीला आणि आमच्या कमळाला मतदान कर, मग वादा. त्यामध्ये माझं आपल्याला सांगणं आहे की ना जे काही महिलांच्या मध्ये पक्ष संघटना किंवा बचत गटाचं संघटन ह्यामध्ये देखील एक तिनं चांगल्या प्रकारे स्वावलंबनाची ज्योत जागवण्याचं काम केलेलं आहे. आता महिलांचं, मुलींचं शैक्षणिक सामाजिक प्रश्न सोडून एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न तिनं केलाय. मागं मी तिला जिल्हा नियोजन समितीवर देखील नियुक्ती केलेली होती.
त्यांची व्यायामशाळा आहे, त्यांनाही वारसा आहे. मागं कोविड सेंटरमध्ये देखील ती स्वतः प्रेग्नंट असताना पण तिनं त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केलेला होता. भगूरचे पण अनेक प्रश्न आहेत. मगाशी तर मी बघत होतो स्क्रीनवर आमची सरोज दाखवत होती आणि त्याला उत्तर देण्याचं काम करत होती. मित्रांनो, माझी तुम्हाला खरंच विनंती आहे, मी माझ्या बारामतीमध्ये इतकं चांगलं काम केलेलं आहे. मी पहिल्यांदा माझ्या भागात उत्तम काम केलंय, त्यावेळेस भगूरकरांना सांगायला आलोय की तुम्ही यांना सगळ्यांना निवडून द्या, तशाच पद्धतीनं चांगलं काम हे करतील. माझ्या इथं पहाटे 5ला सगळे रस्ते चकाचक झाडून सुरुवात केली जाते, 7:30ला रस्ते झाडून चकाचक होतात. माझ्याकडे किती हेलिकॉप्टर पाठवा, आसरा कचरा तर उडतानाच दिसणार नाही. त्याला धमक आणि ताकद लागती. अरे कोणाच्या हातात तुम्ही इथली नगरपंचायत दिली? कचरा उडवणाऱ्याच्या हातात. अरे काय तुम्हाला कसं काय काही कळना. माझी तुम्हाला विनंती, कुणाच्या दबावाला घाबरू नका. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. अरे केलं तर कार्य करायला आम्ही काय मेलेल्या आईचं दूध प्यालोय काय? तसला नाद आमच्या इथं करायचा नाही. हा, तो घास इथं चालणार नाही. तुम्ही गुमानी राहा, आम्ही गुमानी राहू. तुम्ही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. घटनेचा मान राखा, सन्मान राखा. आम्ही पण तुमचा मान राखू, सन्मान राखू. आणि मी पोलीस खात्याला पण सांगतो, कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस खात्याची आहे. कुणी जर आमच्या भगूरकरांना त्रास देत असेल, कोण संख्येने कमी असेल, कारण इथं मराठा समाज आहे, इथं मुस्लिम समाज आहे, तेली समाज आहे, कासार समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, अनेक वेगवेगळे समाज गुण्या गोविंदाने तुम्ही राहता, परंतु त्याच्यात गालबोट लावण्याचा प्रयत्न, अरे काय रडीचा डाव करताय, त्या माझ्या धाकट्या बहिणीचा बाप काढताय, ही तुमची नीती. अरे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला कशा पद्धतीने सुसंस्कृत महाराष्ट्र असला पाहिजे, राजकीय लोकांनी कशा प्रकारची भाषा वापरली पाहिजे हे शिकवलंय, आणि तुम्ही इथं बाप काढताय, तो पण एका भगिनीचा. ह्या पद्धतीचं जे राजकारण चाललंय ना, तुम्ही आता जागवा, कुणाला घाबरू नका. तुम्हाला विकास पाहिजे ना, विकास कोण करू शकतो? केंद्र सरकारच्या योजना तुमच्यापर्यंत आणता येऊ शकतात. आज केंद्र सरकारमध्ये पंतप्रधान साहेब, अमित शाह साहेब, वैष्णवी साहेब, नितीन गडकरी साहेब, नड्डाजी, शिवराज सिंग चौहान साहेब, हे सगळेजण आमच्या जवळचे आहेत, ओळखीचे आहेत. आम्ही अनेक कार्यक्रमाला जातो, भेटतो, अनेक प्रश्न मांडतो आणि तशा पद्धतीने ते आम्हाला मदत करतात. देवेंद्रजी भाजपचे प्रमुख नेते म्हणून काम करतायत.
राज्याचे प्रमुख आहे. एक तर केंद्र सरकार तुम्हाला मदत करू शकतं. स्मार्ट सिटी करायची असेल, तुमचा घरबांधणीचा कार्यक्रम करायचा असेल, बेघर लोकांना, भूमिहीन लोकांना घरं देण्याचा कार्यक्रम करायचा असेल, त्याला जोड आमचं राज्य सरकार पण करतं, मुख्यमंत्री महोदय पण करतात. आम्ही आहे ना तुम्हाला मदत करायला. म्हणजे केंद्र सरकार आपल्या विचाराचं, राज्य सरकार आपल्या विचाराचं. डीपीसी जिल्हा वार्षिक योजना, त्याच्यामध्ये नियोजन खातं माझ्याकडे, अर्थ मंत्रालय माझ्याकडे. मी देवेंद्रजींना सांगेन, देवेंद्रजी मी तिथं गेलेलो होतो, तिथं आमचे त्या बाबतीमध्ये गिरीशजी पालवे होते, बाकीचे सहकारी होते. तिथं आपल्याला आम्ही शब्द दिलेला आहे, आपल्याला करावं लागेल. देवेंद्रजी नाही म्हणणार, करणारच ना, कारण भाजप पण आहे, राष्ट्रवादी पण आहे आणि त्या ठिकाणी उबाठा पण आहे. त्याच्यावरती अडचण करू नका. डीपीसी मध्ये देखील मी मदत करीन. अजून तुमचा पालकमंत्री नेमलेला नाहीये, मीच पालकमंत्री आहे समजा, काय काळजी करू नका. त्यामध्ये मी गमतीनं बोललो नाही तर उद्या हेडलाईन अजित पवार मला बेस्ट, कारण या मीडियाला काही उद्योग नाही त्याच्यात. काय काय गमतीनं म्हणलं तरी त्यांना खरं वाटतं. breakingnews, breakingnews. अरे काय breakingnews, तुला ब्रेक लाव. मित्रांनो, या पद्धतीनं आपण पुढे चाललेलो आहे. त्याच्यामध्ये CSRचा पण फंड आणता येतो. आमच्या 35 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेक उद्योगपतींच्या, अनेक मोठ्या मोठ्या लोकांच्या ओळखी झालेल्या आहेत. त्यांना त्यांच्या नफ्यातनं 2% हा खर्च करावा लागतो CSR म्हणून. त्याच्यामध्ये आपण त्या पद्धतीनं मदत तुम्हाला करू शकतो. ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या. प्रेरणा एक चांगले उमेदवार आहे, तिला सरोजची मनापासून साथ आहे. मागे तर मित्रांनो जरा थोडंसं आपल्या इथल्या काही लोकांचं चुकतं. माझ्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रात आम्ही एकमेकांच्या विरोधात असलो तरी देखील कुणी वरनं पैसा मंजूर करून आणला तरी आम्ही त्याला स्टे देत नाही, आम्ही ते काम होऊन देतो. जाऊ द्या, आपल्या भागातल्या लोकांचं काम होते ना, त्याच्यामध्ये दुःख काय? इथं सरोजनी मंजूर करून आणलं की यांनी कुणीतरी तिथं आडवं लावायचं. अरे तुम्ही आडवं लावायला आलाय का विकास करायला आलाय? त्याचा काहीतरी विचार करा. अरे सरोजनी तर मला माहिती आहे, माग कॅन्टोन्मेंट एरियामध्ये डीपीसीचा पैसा देता येत नव्हता दिलीप. ही सरोज आणि काही लोक माझ्या मागे लागले. माझा तो सुनील शेळके, सरोज असे काही माझे आमदार आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये कॅन्टोन्मेंट येतात. ते म्हणले दादा असं कसं, आम्हाला हे लोक मतदान करतात, सेंट्रलशी जरी त्यांचा संबंध असला तर जिल्हा वार्षिक योजनेत तर तुम्ही पैसा दिला पाहिजे. मी त्याच्यामध्ये नियम बदलला. आता महाराष्ट्रात जिथं जिथं कॅन्टोन्मेंट एरिया आहे तिथं तिथं डीपीसीचा निधी देता येतो आणि त्याला कारणीभूत सरोज आहे.
प्रयत्न सरोजने केला. अहो इतके वर्ष झाली कुणाच्या लक्षात मध्ये आलं नाही, ते माझ्या धाकट्या बहिणीच्या लक्षामध्ये आलं आणि आम्ही पण केलं. ह्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ ना. इथला पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, इथला इतर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतील, ते प्रश्न सोडवण्याच्या करता देखील जसं सरोज अहिरे यांच्या प्रयत्नातनं भगूर शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मागील काही वर्षामध्ये अनेक महत्वपूर्ण विकास कामं आणि पायाभूत सुविधा देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. माझ्या भगूर नगर परिषदेच्या क्षेत्रात रस्त्यांची कामं असतील, पाणीपुरवठ्याची कामं असतील, स्ट्रीट लाईटची व्यवस्था असेल, स्वच्छता प्रकल्प असेल किंवा ह्या विविध नागरी सुविधा देत असताना स्वातंत्र्यवीर सावरकर थीम पार्क या महत्वाकांक्षी प्रकल्पाला देखील सरोज अहिरेंच्या पाठपुराव्यामुळे मंजुरी मिळालेली आहे. भगूर ग्रामीण रुग्णालयाला मंजुरी मिळालेली आहे. त्यामुळे या परिसरातली आरोग्य सुविधा देखील अधिक बळकट आणि सक्षम करण्याचं काम आम्ही करतोय. भगूर शहराचा विकास आज वेगाने नियोजनबद्ध पद्धतीनं आणि शाश्वत पद्धतीनं त्या ठिकाणी घडून येतोय. ह्या पद्धतीनं आम्ही सगळे पुढे चाललोय. त्याला अजून एकदा प्रेरणाची साथ जर मिळाली, तुमची सगळ्यांची साथ मिळाली, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळाला आणि तरुणांचं सहकार्य आणि लाडक्या बहिणींची मदत, तर अजून मागच्या काळामध्ये जो काही 25 वर्षामध्ये इथं गोंधळ घातलेला आहे तो आपल्याला दुरुस्त करता येईल. आता दिली ना 25 वर्ष, एकदा 5 वर्ष आमच्या युतीला देऊन पहा ना, पुढच्या वेळेस तुलना करा. मीच येऊन सांगेल 5 वर्षांनी यांची 25 वर्षाची कारकीर्द आणि सरोजची प्रेरणाची आणि आमच्या महायुतीची भाजपा, उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेसची ही 5 वर्षाची कारकीर्द. जाहीरपणे सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे. मी असा कुठलंही वाक्य बोलत नाही, परंतु मी कामाचा माणूस आहे. मला काम करायला आवडतं. मी सकाळी 6 वाजल्यापासून कामाला लागतो आणि ह्याचा फायदा जर तुम्हाला भगूरकरांना करून घ्यायचा असेल तर उद्याची 5 वर्ष उद्याच मतदान आहे. तुम्ही फक्त आणि फक्त कमळ, मशाल आणि घड्याळ एवढ्याच 3 खुणा लक्षात ठेवा. तेवढंच पवित्र मत द्या, तेवढंच तुमचं बहुमत मत द्या. आणि ह्याचा फायदा जर तुम्हाला भगूरकरांना करून घ्यायचा असेल तर उद्याची 5 वर्ष उद्याच मतदान आहे.
त्याच्यातून तुम्ही पहा पुढं आम्ही काय करतोय, कारण कुठली अडचण नाही, कारण केंद्र सरकार अजून 3.5 वर्ष आहे, पुढेही तेच येणार आहे.
तुम्ही फक्त आणि फक्त कमळ, आम्ही अजून 4 वर्ष आहे आणि हे 5 वर्षाकरता निवडून द्यायचे. दुसरे कुणी आले तर कदाचित म्हणतील अरे ते असं झालं, ते तसं झालं, ते मुख्यमंत्र्यांनी थांबवलं, ते अमकं झालं. आम्ही काहीच सांगणार नाही ना, आम्ही कामच करून देऊ. त्यांच्यासारखा ते कचरा उडून देणार नाही.
आता उद्याच्या दिवशी असं का शिक्के मारा की आता कचरा कसा उडाला, तशी ही सगळी उडून गेली पाहिजे.
अरे ते असं झालं, ते तसं झालं, तर मुख्यमंत्र्यांनी थांबवलं, ते अमकं झालं.
जाऊ द्या, बाद झालं. आम्ही काहीच सांगणार नाही ना, आम्ही कामच करून देऊ, त्यांच्यासारखा ते कचरा उडून देणार नाही.
कारण दादागिरी करून, गुंडगिरी करून, दहशत करून कामं होत नसतात बाबा. प्रेमानी, आपलेपणानी, सलोख्यानी, जिव्हाळ्यानी, बाबा रे, काका रे, मामा रे, काय झालं समजून घेऊन, उमजून घेऊन कामं करायची असतात.
आता उद्याच्या दिवशी असं का शिक्के मारा की आता कचरा कसा उडाला, अशी सगळी उडून गेली पाहिजे.
अरे ते असं त्या पद्धतीनं सर्व प्रेरणा मुख्यमंत्र्यांनी बाकीचे सगळे मंडळी झालं.
जाऊ द्या, बाद झालं. आम्ही काहीच सांगणार नाही ना, आम्ही कामच करून देऊ, लक्षात ठेवा, त्यांच्यासारखा ते कचरा उडून देणार नाही.
हा शब्द त्यांच्या साक्षीने देतो. दादागिरी करून, गुंडगिरी करून, दहशत करून कामं होत नसतात बाबा.
ऐका जरा, विनंती आहे माझी.
प्रेमानी, आपलेपणानी, सलोख्यानी, जिव्हाळ्यानी, बाबा रे, काका रे, मामा रे, काय झालं समजून घेऊन, केलेली उमजून घेऊन 25,000 कोटी रुपयाचा भार अरे ते आलेला आहे.
आता उद्याच्या दिवशी असं का शिक्के मारा की आता कचरा कसा उडाला, अशी सगळी उडून गेली पाहिजे.
प्रेरणा तरी आम्ही बाकीचे सगळे मंडळी हा शब्द त्यांच्या साक्षीने देतो.
जाऊ द्या, बाद झालं. आम्ही काहीच सांगणार नाही ना, आम्ही कामच करून देऊ, त्यांच्यासारखा ते कचरा उडून देणार नाही.
लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा, लाडक्या भावाचा ऐका जरा, प्रेमाने, आपलेपणाने, सलोख्याने, जिव्हाळ्याने, बाबा रे, काका रे, मामा रे, काय झालं,
आम्ही तुमच्या आणलेली आहे, आपल्याला राबवायची. माझं एवढंच म्हणणं आहे, आपल्याला अनेक प्रकारची कामं करायची. महाराष्ट्राचा विकास हाच आमचा अजेंडा आहे. आणि हे सगळं करत असताना प्रहार संघटना आमची बच्चू कडूंची भगूर शहरातील नगर परिषदेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना प्रहार संघटना भगूर शहर यांचा जाहीर पाठिंबा सुनील वालझाडे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि जे जे काही मगाशी सरोजनी सांगितलं किंवा माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं ते ते करण्याच्या करता मी स्वतः, माझ्या जोडीला आमचे नेते आहेच देवेंद्र फडणवीस, आम्ही दोघंही कुठं कमी पडणार नाही हा शब्द तुम्हाला देतो. पण तुम्ही आमच्या 21च्या 21 उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. तू बाजूला.
सर्व उमेदवारांनी पुढे या. दादा नेहमीच आपल्याला केलेले वादा पाळतात आणि म्हणून आपणही आता वादा करायचा आहे आणि उद्या घड्याळ, कमळ आणि मशाल याच्यावर शिक्का मारायचा आहे. टाळ्या जोरात झाल्या पाहिजेत आणि लगेचच आभारासाठी देते मी बाळासाहेब म्हस्केंकडे.
भगूर नगरपालिकेच्या.